गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आलो आपण शिकारीला बरेच दिवसानंतर. बघू शकता जाळे, 7 बोटी जाळे मित्रांनो वसंतमचे. याचा व्हिडिओ नाही बनवू शकलो मी. बघू काय शिकार होती तर 7 बोटीमध्ये. शिकार खूप कमी झालेली मित्रांनो. आता थंडी जास्त वाढल्यामुळं शिकार कमी झाली आणि वारं पण बघू शकता, वारा बी खूपच आहे. लाटा बघू शकता, लाटा खूप लाटा आहेत. पूर्ण नाव हलत आहे आपली. मोठी नाव असल्यामुळे जास्त हलते. व्हिडिओ पण क्लिअर नाही येणार, तरी पण प्रयत्न करत आहे. शिकार बघू आता काय होते तर आपली. बरेच दिवसानंतर आलो शिकारी मित्रांनो. काल सोडले होते जाळे आपले 7 बोटीमध्ये वसंतमचे. 2 दिवस झाले मित्रांनो आणले होते, बांधून घेतले. बघू शिकार काय होते तर आपले. व्हिडिओ आवडला तर लाईक करा मित्रांनो, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. खूप कमी शिकार झालेली आहे मित्रांनो. आता शिकारातल्या मासे <clears throat> लागत नाहीत. बघून जाळं मित्रांनो थोडं राहिलेलं आता. जाळं बघून झाल्यानंतर <clears throat> दुसरं जाळं बघायचं पुन्हा. 3 किलो जाळं, 3 किलोचा पर मित्रांनो. एक पण माशी नाही निघाली आपल्याला. दुसरं बघू आता. दुसरे 2 पर आहेत अजून किलो किलोचे समोर आहेत तिकडे. आपण पण त्यांच्याकडे जाऊ आता.
दुसऱ्या जाळ्यावर आलो मित्रांनो. हे आपला गटा याला बघू आता शिकार होती याची. घेऊ बघून याला. 6 बोटी जाळे मित्रांनो थायलंडमध्ये. थायलंडचा भाव आहे 980 रुपये. महाग आहे मित्रांनो जाळे. मासे बी बरेच अडकतात त्याच्यात. मासे जास्त अडकण्याचे चान्स जास्त, तुटत नाही, फाटत नाही लवकर. चला याला घेऊ बघून. शिकार झाली मित्रांनो. शिकारीचा काय चान्स लागत नाही मला वाटतं. शिकार होण्याचे चान्स कमी आहेत. इथे एक छोटी माशी मिळाली मित्रांनो आपल्याला. लहान पीस आहे, एकदम छोटी आहे, खूपच लहान आहे. बारकं टेंगरा मछली म्हणतात याला. कशी अडकली काय माहिती, छोटी, काहीच कमी नाही, निघत पण नाही लवकर. काटे असतात याला. वरून एक पाठीवरती काटा असतो मित्रांनो, तो टोचल्याच्या नंतर खूपच आग होती, वीज चावल्यासारखी आग होती मित्रांनो याची. घेऊ काढून त्याला, देऊ सोडून, निघत पण नाही ते. चला पुढं घेऊ, पाहत पाहत शिकारीच काय वार नाही आज. वारं पण खूपच आहे मित्रांनो, बघू शकता लाट आली. चला पुढं, शिकारीचा काही चान्स लागणार. शिकार झाली तर व्हिडिओ टाकणार मित्रांनो, नाही तर नाही टाकणार. 6 बोटी जाळ्या मित्रांनो. 8-15 दिवसाच्या आधी खूप शिकार होऊ लागली इथे. चिलाप्या 9-9, 10-10 किलो चिलाप्या निघू लागल्या मित्रांनो. शिकार कमी झाली. लोक काय करायले, औषधी टाकायले टायगर झिंग्यासाठी, त्याच्यामुळे शिकार होईना झाली. त्याच्यामुळे शिकार होईना मित्रांनो. गर्दा खूप अडकली मित्रांनो, बघा जाळं पण अडकले खाली. सोयाबीनचं रान आहे मित्रांनो खाली, मोजाळं खाली अडकत.
सोयाबीन होती मी खूप सोयाबीन आली होती. नंतर पाणी आलं, पाणी पडल्याच्या नंतर पूर येऊन सगळी पाणी सोयाबीन पाण्यात गेली मित्रांनो. सोयाबीनच्या काड्या अशा तसंच रानात म्हणजे सोयाबीन अशी उभी उभीच आहे अजून पण. आणि मासे आहेत की त्या सोयाबीनच्या खालूनच राहतात, जाळं वर आत धरत राहते त्याच्यावर, त्याच्यामुळे शिकार होत नाही. चला बघू काय शिकार होते का. शिकार इथं आहे मित्रांनो वाटते, झटके देऊन राहिली माशी, कोणती काय माहिती. बघ थोडं झटका दिल्यावानी वाटायला. कोणती शिकार होती. खाड्या पण खूप पडला म्हणून इथं शिकार चान्स मित्रांनो. झटका देत आहे माशी, कोणती काय माहिती. राहू आहे मित्रांनो, बघू शकता मोठी साईज आहे राहूची, 2 किलोपर्यंत साईज आहे मित्रांनो, 2 किलोच्या वर साईज आहे, बघू शकता मोठी साईज आहे. राहू, ब्लॅक राहू बघू शकता, मोठी साईज आहे. 2-3 परापासून शिकार होत नाही मित्रांनो. 3 जाळे बघून झालेत आणि हे चौथं आहे 4 नंबरचं. 4 नंबरला शिकार झाली आपल्याला, बघू शकता. घेऊ काढून याला. साठी एक लाईक करा मित्रांनो आपल्याला. बिग साईज राहू, घेऊ काढून याला. घरं तोडूनच काढावं लागतं मित्रांनो याला, समोरून नाही निघत, समोरून नाही निघत असं निघून येत नाही मित्रांनो पुढं. मागून 2 घरं तोडून काढावं लागतं त्याला, तरी निघत आहे, असं नाही निघत, खूप वेगळाच जाते मित्रांनो. जाळा पण खूप गोळा केलेला मित्रांनो त्याने, बघू शकता साईज पण लाल पगाची माशी मित्रांनो.
राहू माशी, राहू कतली खूप मोठी मोठी साईज आहे मित्रांनो याच्यात, पण सध्या लागत नाही. खूप मोठी मोठी साईज आहे मित्र याची. राहूची पण 5-5 6-6 किलोपर्यंत साईज आहे. कतले पण खूप मोठमोठाले आहेत, 10-10 20-20 किलोपर्यंत साईज आहे कतल्याची. पठाण फिश वाल वाटतो आमच्या इकडे बघू म्हणतात मित्रांनो त्याला. चोपडी बिना काटीची माशी, खूप मोठी साईज आहे द्यायची, 10-10 15-15 किलोपर्यंत साईज आहे. ते पण खूप मोठं मित्रांनो हेल्दर डॅम घेऊ टाकून खारी त्याला. बरंच राहिलं बघायचं अजून आपल्या जवळ. झालं बघून सगळं बघून झाल्याच्या नंतर दाखवतो मित्रांनो तुम्हाला. जाळं पण गुताड केलेलं आहे मित्रांनो त्याने.
हो राहू ये तुम्हाला चिलापी एक एक राहिलं पर अजून तुम्हाला एक राहू निघला मला आत्ता इथं देव बी.
कॅमेरा बंद करून ठेवल्याच्या नंतर मित्रांनो टायगर निघलेला आहे. टायगर झिंगा निघलेला आहे मित्रांनो. बिग साईज टायगर, अर्धा किलोपर्यंत साईज आहे मित्रांनो याची. बघू शकता मोठ्या साईजमध्ये. कमेंट करून सांगा मित्रांनो व्हिडिओ आवडला का नाही आपल्याला. चला ते उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.